नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, मी ह्या चॅनलवर फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. मागील सेशनमध्ये आपण Either...orचा चार नियम मधनं फक्त दोन नियम पाहिले आणि दोन नियम आपण ह्या सेशनमध्ये पाहणार आहोत. हो, तुम्हाला जर इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस करायची असेल तर माझा दुसरा एक चॅनल आहे, त्याच्यावर मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेड जे काही कन्सेप्ट असतील ते सगळे मी तिथं अपलोड करत असतो. चॅनलचं नाव लिहून घ्या, सर्च इंग्लिश अकॅडमी. हा चॅनल म्हणजे फक्त आणि फक्त इंग्लिश स्पीकिंगसाठीच आहे. बघा, मागील सेशनमध्ये आपण Either...orचे दोन नियम पाहिले होते आणि आता ह्या सेशनमध्ये आपण आता त्याचे पुढचे दोन नियम पाहणार आहोत. बघा, खूप सोपा कन्सेप्ट आहे. कर्मामध्ये फरक असल्यास लिहून घ्या. ज्यांनी मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर काही, अं, काही नाही, तुम्ही चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. ह्या आधीचाच व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन आणि वरती आय बटनमध्ये पण देईन आणि शेवटी एंड स्क्रीनवर पण देईन, तुम्ही तिथं पाहून घ्या. त्याचा पहिला लेक्चर बघा, कर्मामध्ये फरक असल्यास, कर्मामध्ये फरक असल्यास तेव्हा Either...orचा वापर कसा करायचा. पहा, पहिला नियम काय म्हणतो, पहिल्या कर्मापूर्वी, पहिल्या कर्मापूर्वी तुम्हाला काय करायचंय, आयदर, आणि दुसऱ्या कर्मापूर्वी काय घ्यायचंय, ऑर. बघा वाक्यरचना. आणि तिसरा जो आहे, दोन्हीमध्ये समान, दोन्ही, दोन्ही वाक्यात सॉरी समान भाग एकदाच लिहावा. बघा वाक्यरचना, He writes a letter, बघा comma, he writes a letter, नंतर आहे he writes a story. आता ह्याच्यामध्ये समान भाग काय आहे, he writes. काय समान भाग काय आहे तुमचा, he writes. इथं पण समान आहे आणि इथं पण समान, पण फरक कशात आहे, अ लेटर आणि अ स्टोरी म्हणजे कर्म. आता काय करायचं तुम्हाला, समान असलेला भाग एकदाच लिहायचा, म्हणजे he writes either a letter, नंतर आहे दुसरा हा समान भाग एकदाच, he writes a letter, he writes either a letter or a story. काय? अ स्टोरी. आलं लक्षात? म्हणजे ह्या कर्मापूर्वी तुम्हाला आयदर आणि ह्या कर्मापूर्वी तुम्हाला काय घ्यायचंय? ऑर. त्याच्यानंतर आहे we have Durga. बर, मी हे खोलतो आणि मग तुम्हाला समजावतो मी. हम्म, हे लिहून घ्या नियम आणि ह्यानुसार तुम्ही आयदर ऑरचे वाक्यरचना तुम्ही सोडू शकता. Have Durga, we have Lakshmi, full stop. बघा वाक्यरचना समान असलेला भाग काय? We have, we have एकदाच घ्या, we have. आता फरक कशामध्ये? दुर्गा आणि Lakshmi. We have either Durga or Lakshmi. ठीक आहे, ओके, आलं लक्षात? आता ह्याच्यानंतरचा आहे तुमचा चौथा नियम. ह्याच्यामध्ये काय की विशेषणांमध्ये फरक असल्यास काय, पहिलं आपण पाहिलं कर्त्यामध्ये, दुसरं पाहिलं क्रियापदामध्ये, तिसरं पाहिलं कर्मामध्ये, आता चौथा आहे ते विशेषणांमध्ये फरक असल्यास त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, आयदर ऑरचा वापर कसा करायचा ते पाहायचं. लिहून घ्या, गडबड करू नका. विशेषणामध्ये फरक असल्यास काय करायचं, पहिल्यांदा पहिलं जे विशेषण आहे पहिल्या विशेषणापूर्वी काय वापरायचंय तुम्हाला, आयदर, आणि दुसऱ्या विशेषणापूर्वी काय वापरायचंय, ऑर. आणि तिसरा काय, दोन्ही, दोन्हीमध्ये जो भाग असेल म्हणजे दोन्ही वाक्यात वाक्यात समान असलेला भाग एकदाच लिहिणे. बघा वाक्यरचना, He was rich He was rich, he was powerful. Okay, वाक्यरचना समान. He was, he was. Rich आणि पॉवरफुल हे काय तुमचे विशेषण आहेत. पहा, he was either rich or powerful. त्यानंतरचं पहा, the people were good and loyal. The people were good and loyal. बघा वाक्यरचना, the people वर. आता ह्याच्यामध्ये गुड आणि लॉयल हे काय तुमचे विशेषण आहेत. पहिल्या विशेषणापूर्वी काय? आयदर गुड अँड निघून जाणार, त्याच्याऐवजी ऑर आणि त्याच्या पुढं लॉयल. बघा, विशेषणांमध्ये फरक असल्यास हे तुम्हाला नियम वापरून त्यानुसार तुम्हाला ती वाक्यरचना बनवायची आहे. पहा, आयदर ऑरचे चारही नियम मी तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत, कारण की वेळेअभावी, कारण की मला इथं प्रत्यक्षात लिहून तुम्हाला सांगावं लागतं, त्याच्यामुळं वेळ खूप कन्झ्युम होतो, राईट. त्याच्यामुळे याचे दोन सेशन केलेले आहेत. पहा, ह्या सेशनमध्ये तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्हाला जो कुठला टॉपिक अवघड जात असेल तो सांगा, मी तुम्हाला तो एक्सप्लेन करून देईन. आणि हा, ह्या सेशनमध्ये काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.